मंडळी, श्रावण महिना म्हणजेच भक्ती, शुद्धता आणि श्रद्धेचा महिना. या महिन्यात येणारी नागपंचमी ही एक अतिशय पवित्र आणि शुभ सण आहे. या दिवशी आपल्याकडे नागदेवतेची उपासना केली जाते. नागपंचमीला आपल्याकडे प्राचीन काळापासून फार मोठं महत्त्व आहे. म्हणूनच आज मी तुमच्याशी अगदी मनापासून, जणू आपण सगळ्या एका घरात बसलो आहोत अशा भावनेतून ही पूजा विधी, मंत्र, नैवेद्य आणि भाव संबंधित गोष्टी सर्व काही सविस्तर सांगणार आहे. nagpanchami 2025 तारीख आणि वेळ. तारीख आहे 29 जुलै 2025, दिवस आहे मंगळवार. मंडळी, आता आपण बघूया नागपंचमी पूजेचा शुभ मुहूर्त. शुभ मुहूर्त आहे सकाळी 6 ते 8:30 पर्यंत, किंवा मग तुम्हाला या दरम्यान जमत नसेल तर 10:30 ते 12:15 पर्यंत हा पण एक शुभ मुहूर्त आहे. पंचमी तिथी सुरू होईल 28 जुलै रात्री 11:40 पंचमी तिथी समाप्त होईल 29 जुलै रात्री 9:10 वाजेपर्यंत. मंडळी, आता आपण बघूया उपवास केव्हा करावा आणि कसा ठेवावा. नागपंचमीला उपवास ठेवणं हे खूप पवित्र मानलं जातं. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करा. चंद्रदर्शन किंवा सूर्यप्रकाशात नागदेवतेची पूजा करावी. दिवसभर फलाहार म्हणजेच फळ, दूध, पाणी, शेंगदाणे घ्यावे आणि अन्न वर्ज्य करावं. सकाळ संध्याकाळी पूजा झाल्यावरच अन्न सेवन तुम्ही करू शकता. मंडळी, आता इथे एक लक्षात घेण्यासारखी गोष्ट म्हणजे की तुम्ही या दिवशी भजी, पोहे, पिठलं, भाकरी, पुरणपोळी या सगळ्या गोष्टी खाण्याचे टाळाव्या. दूध, साखर, गोड नैवेद्य चालतो. मंडळी, आता आपण बघूया पूजेसाठी लागणारे संपूर्ण साहित्यांची यादी. गंध, फूल, दुर्वा फार महत्त्वाचा आहे. दूध, साखर, अभिषेक व नैवेद्य, नागाची मूर्ती, हळद कुंकू, अक्षता पूजनासाठी, तांदूळ, नारळ, पंचामृतमध्ये दूध, दही, मध, साखर आणि तूप, सुपारी, लवंग, वेलची नैवेद्य, लिंबू, सुपारी, रक्षासूत्र, रक्षाबंधन पूजन, दिवा, धूप, उदबत्ती पूजनासाठी.
मंडळी, आता आपण बघूया नागदेवतेची पूजा कशी करावी, ते पण घरच्या घरी एकदम सोपी पद्धतीने. पूर्वतयारी आपण करून घेऊया. घर स्वच्छ करून घ्या. पूजेचे स्थान, पाट किंवा चौकी स्वच्छ करा. एक पांढरा कपडा अंथरा आणि त्यावर नागमूर्ती किंवा चित्र ठेवा. समोर एक तांब्याभर पाणी, एक दिवा, नैवेद्य ठेवा आणि संकल्प घ्या. ओम नमो नागराजाय. आजच्या पवित्र नागपंचमीच्या दिवशी मी अमुक नाव आपल्या भक्तिपूर्वक पूजा करत आहे. माझ्या कुटुंबावर, पतीवर, मुलांवर, भावांवर कृपा करावी. मंडळी, आता आपण बघूया पूजेची विधी. मूर्तीला गंध, फूल, दुर्वा अर्पण करा. दूध आणि पंचामृताने अभिषेक करा. हळद, कुंकू, अक्षता अर्पण करा. त्यानंतर हातात लाया घेऊन दुधाने त्या नागदेवतावर सोडा. त्यानंतर दिवा, धूप, उदबत्ती दाखवा. मंडळी, आता आपण बघूया की नागदेवतेला नैवेद्य काय अर्पण करावं. नैवेद्य आहे दूध, साखर, गूळ घेवडा, नारळाचा तुकडा, साखरपारे, खिरीचा नैवेद्य, साखर किंवा गूळ घालून. मंडळी, आता इथे खूप महत्त्वाची गोष्ट आहे की नागपंचमीला तळलेले पदार्थ, लोणची, वांगे, कांदा, लसूण हे वर्ज्य करा. मंडळी, आता आपण बघूया भाऊ नसेल तर काय करावा. जर तुमच्या सख्खा भाऊ नसेल तर कुंकवाचा भाऊबीजप्रमाणे टिळा लावा. आपल्याकडील इष्टदेव, गुरु, नागदेवतेस भावपूर्ण रक्षाबंधन अर्पण करा. माझा भाऊ मला मिळो या इच्छेने नागदेवतेकडे प्रार्थना करा. मंडळी, आता आपण बघूया उत्तर पूजा कशी करावी. सर्व पूजेचा संकल्प मनात पुन्हा करा. दिलेले दूध नैवेद्य घराजवळील झाडाखाली किंवा विहिरीजवळ अर्पण करा. नागमूर्ती मातीची असेल तर नदीत झाडाखाली विसर्जन करा आणि मनापासून म्हणावं, नागदेवते तुमची आज पूजा केली, आमच्यावर कृपा असू द्या, पतीला दीर्घायुष्य, मुलांना उत्तम आरोग्य, घरात सुख, समाधान आणि शांती असू द्या. मंडळी, हा पवित्र श्रावण महिन्यात नागपंचमी हे पर्व आपण फार प्रेमाने साजर करतो. मी आज तुम्हाला सांगितलेली पूजाविधी ही पारंपरिक असूनही अगदी साधी, सहज करता येणारी आहे. देवावर नितांत श्रद्धा आणि मनापासून केलेली पूजा हीच सर्वश्रेष्ठ पूजा असते. जगात काहीही असो, देव भक्तिभाव बघतो, सोने चांदी नाही. त्यामुळे साध्या फुलांनी, पाण्यानी आणि मनापासून केलं तरीही नागराज तुमच्यावर प्रसन्न होतोच. हर हर महादेव. शुभ नागपंचमी.